माझ्या टीचरांचे नाव मुळूक टीचर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळकरवाडी. मी ऑलिम्पियाड परीक्षा पहिल्यांदा घेतली होती. Thank you. नमस्कार, माझे नाव आरोही सचिन माघाडे, इयत्ता दुसरी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफगाव. माझ्या शिक्षिकेचे नाव सौ तृष्णा सुनील घुमटकर. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अर्णव राकेश पाटील. माझे नाव अर्णव राकेश पाटील. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणीकंद. माझ्या शिक्षिकेचे नाव रफत इनामदार मॅम. त्यांनी मला शिकवले म्हणून मी आज या स्टेजवर उभा आहे. त्यामध्ये माझ्या पालकांना सु पालकांनी सुद्धा मला शिकवले आहे. धन्यवाद.
आणि पालकांना एक नम्र सूचना आहे की आपल्या पाल्याचा सन्मान करण्यासाठी किंवा मनोगतासाठी पाठवण्यासाठी आमचे जे प्रतिनिधी आहेत ध्येय परिवाराचे, ते त्या त्या ठिकाणी नेमलेले आहे. कृपया विनाकारण धावपळ करू नये अशी मी एक नम्रतेची विनंती पालकांना करतोय.
नमस्कार मा
आपल्या विद्यार्थ्यांना रांगेत बसवल्याच्या नंतर त्यानंतरची जबाबदारी आमची आहे, त्याच्यामुळे कृपया पालकांनी उगाच नाव नोंदणी करायची आहे, भाषणासाठी नाव द्यायचे म्हणून धावपळ करू नका, ही नम्र विनंती.
नमस्कार माझे नाव
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. फेटे बांधणारे प्रतिनिधी कुठे आहेत? फेटे बांधणारे प्रतिनिधी, त्यापैकी दोन प्रतिनिधी स्टेजच्या पाठीमागे यायचे, एक जण बाहेर फेटा बांधल. फेटे बांधणाऱ्या प्रतिनिधींना मला एक रिक्वेस्ट करायची की स्टेजच्या पाठीमागे दोघांनी यायचे लागलीच. कर सुरू.
नमस्कार, माझे नाव अक्षर लक्ष्मण धोत्रे. मी आता सहावी शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. मी I am विनरमध्ये बसले व पवार सरांनी आमचा अभ्यास घेतला. सर्व.
सर्वांच्या मार्गदर्शनामुळे मी आज या स्टेजवर आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रणवी महेश पाटील, सी एच बडे प्राथमिक विद्या मंदिर, वरणगाव. I am winner या स्पर्धा परीक्षेत मी दोनशे पैकी एकशे नव्वद गुण मिळवून राज्यात सहावा क्रमांक मिळवला. या परीक्षेतून मला खूप काही शिकायला मिळाले. पुढील वर्षीही मी या परीक्षेत सहभागी होईल. या परीक्षेसाठी मला मार्गदर्शन लाभलेल्या सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. Hello everyone, my name is my name is Manthan Santosh Chapekar from Chandwad district, Nashik. I study at D M Bhansali English Medium School. I am grateful for achieving the fifth rank in the state in the I Am Winner exam. I am thankful to my parents, organizers and, and organizers for their for their support and guidance. This achievement motivates me to aim higher and work even harder. Once again, thank you.
नमस्कार, माझे नाव भक्ती महावीर कळसकर. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. माझ्या टीचरांचे नाव Inamdar madam. I am winner ही परीक्षा खूप छान आहे. आज आमच्या टीचरांमुळे मी या स्टेजवर उभी आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझे नाव सृष्टी शेळके. मी इयत्ता तिसरी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाकण नंबर दोन. माझे शिक्षक कविता गायकवाड मॅडम. माझ्या आई वडिलांनी मला मार्गदर्शन दिले व माझ्या शिक्षकांनी सुद्धा मला खूप प्रोत्साहन दिले. म्हणूनच मी I am winner या परीक्षेत राज्यात नंबर मिळवू शकले. Thank you.
नमस्कार, माझे नाव सई गणेश घुले. इयत्ता चौथी. माझ्या शिक्षकांचे नाव
Shri Ravindra Pagire sir, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी Dhyeya Prakashan अकॅडमी यांचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देण्यासाठी I am winner ही परीक्षा आयोजित केली. धन्यवाद. नमस्कार, मी आयत निजामुद्दीन शेख. माझ्या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा साखर दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मी आत्ता पहिलीची विद्यार्थिनी आहे. मी त्यांचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांच्यामुळे मला हे सुंदर क्षण अनुभवायला मिळाले. मला मार्गदर्शन करणारे माझे वर्ग शिक्षक लक्ष्मण मेहते, माझे आई वडील यांनी मला मार्गदर्शन केले. तसेच I am winner टीमचेही मी आभार मानते, कारण त्यांची नियोजन ज्यांनी नियोजन चांगला केले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अपूर्वा सचिन पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हणबरवाडी. माझ्या मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत होते. माझ्या वर्ग शिक्षिका सौ सीमा सदाशिव राऊत व माझ्या क्लास टीचर सुजाता माने मा व माझ्या आई वडिलांनी मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. त्यांच्यामुळे मी आज या स्टेजवर राज्यस्तरीय बक्षीस घेण्यासाठी उभे आहे. मी माझ्या आई वडिलांचे खूप आभार मानते. धन्यवाद.
आता आपण इथे विद्यार्थी मनोगत थांबवणार आहोत, कारण आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव शहारा काशिम शेख, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. I am winner या परीक्षेमध्ये माझा राज्यात पहिला क्रमांक आला. माझ्या या यशात माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री आर एम बोरसे सर, वर्ग शिक्षक श्री साळी सर आणि माझ्या आई वडिलांचे
मार्गदर्शन लाभले. शेवटी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Thank you. थोड्याच वेळात आपला कार्यक्रम सुरू होणार आहे, तर कृपया जे पालक उभे आहेत त्यांनी जिथे बैठक व्यवस्था केली आहे तिथे स्थानापन्न व्हावे अशी मी नम्र विनंती करते.
नमस्कार, माझे नाव सेजल संतोष यादव. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणीकंद. माझ्या टीचरांचे नाव रफत इनामदार. मला माझ्या टीचरने शिकवल्यामुळे मी आज स्टेजवर उभी आहे व माझ्या पालकांनी बी शिकवले होते. म्हण प्रयत्न प्रयत्न केल्याने यश मिळते, म्हणून सर्वांनी प्रयत्न करावे व यश मिळावे. धन्यवाद. गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छूले हम. मी संस्कृती संतोष चोपडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुकाणा. माझे वर्ग शिक्षक सौ कल्पना पवार मॅडम. I am winner ही परीक्षा खूप सोपी होती, म्हणून मला इथे येण्याची संधी मिळाली. त्यामुळे I am winner परीक्षेचे खूप खूप आभार. धन्यवाद.
छान, जोरात टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
खरोखर आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांचं मन, बुद्धी आणि मनगट सक्षम करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी Dhyeya Prakashan अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी यथाशक्ती प्रयत्न करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं आगमन होत आहे.